सिंदेवाहीत वॉटर एटीएमचा फज्जा उडाला आहे. सिंदेवाही शहरात पंधरा दिवसापासून पाण्यासाठी हाहाकार माजलेला आहे. हा, बरोबर ऐकलात तुम्ही. पंधरा दिवसापासून गरीब पाण्यासाठी त्रस्त आहे आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा दावा एका रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. जय हिंद. मुबारक शेख नाव आहे माझं. स्वागत आहे आपलं Chandrapur media twenty फोरमध्ये. दी चंद्रपूर टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार सिंदेवाही शहरात पाण्याच्या भीषण टंचाईने पुन्हा एकदा नागरिकांचे जीवनमान त्रस्त झाले आहे. उमा नदी व परिसरातील नैसर्गिक जलस्रोत असूनही योग्य नियोजनाअभावी सिंदेवाही व लोकवाही नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे मागील पंधरा दिवसापासून शहरात पाण्यासाठी हाहाकार माजलेला आहे. मात्र याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. तसेच नगरपंचायतने गाजावाजा केलेल्या वॉटर एटीएमचा पण फज्जा उडाला आहे. नगरपंचायतीने पिण्याच्या पाण्यासाठी काही वर्षापूर्वी शहरात वॉटर एटीएम बसवले होते. मात्र देखभाल व नियमित दुरुस्तीच्या अभावामुळे ही यंत्रणा पूर्ण बंद पडली आहे. नागरिकांच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी बसवलेली ही सुविधा आज अपयशी ठरली आहे. मुख्याधिकारी नसल्याने प्रशासन ठप्प होत असते. या संपूर्ण गंभीर समस्येमध्ये सर्वात मोठी अडचण म्हणजे नगरपंचायतीकडे स्थायी मुख्याधिकारीच नाही. प्रभारी अधिकारी नेमके कधी येतात याची माहिती कुणाला नसते. त्यामुळे समस्यांवर उपाययोजना कोणी करणार? समस्या दूर होतील की नागरिक असेच त्रस्त राहतील? हा प्रश्न आता सिंदेवाहीत निर्माण झाला आहे. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.